बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सरपंच प्रसाद सुप्रिया सुधीर गायकवाड, ग्रुप ग्रामपंचायत किहीम. गौरी व गणपतीच्या सर्व अलिबाग तालुक्यातील नागरिकांना तसेच ग्रामपंचायत किहीम हद्दीतील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना गणपतीच्या, गौरी गणपतीच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. गणरायाचरणी केलेली प्रार्थना तुमची सफल हो आणि गणरायाचा आशीर्वाद कायम तुमच्यावरती, कुटुंबावरती व माझ्यासारख्या सामान्य कायम राहो, एवढंच मी प्रार्थना करेन आणि पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देईन. पुन्हा एकदा गणपती गौरीच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.
अलिबाग तालुक्यातील किहीम ग्रुप ग्रामपंचायतीचे थेट लोकनियुक्त सरपंच आहेत पिंट्याभाई उर्फ प्रसाद गायकवाड. अपक्ष राहून त्यांनी या सरपंचपद निवडणुकीत बाजी मारली, त्यामुळे त्यांना जायंट किलर म्हणण्यात येते. त्यांच्या घरी रायगड यशोभूमी न्यूज चॅनलच्या टीमने नुकतीच भेट दिली. त्यावेळी पिंट्याभाईंच्या खऱ्या समाजकार्याची ओळख दिसून आली. त्यांच्या घरातील रकानेच्या रकाने पुरस्कार आणि ट्रॉफ्यांनी भरलेले दिसले. अजून काही पुरस्कार व ट्रॉफ्या इतरत्र असल्याचे आमच्या टीमला सांगण्यात आले, तेव्हा सारेच आश्चर्यचकित झाले. सरपंच पिंट्याभाईंनी यावेळी लोकांना गणपती उत्सवाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. ब्रेकिंग न्यूज म्हणजे पिंट्याभाईंनी आपल्या घरच्या गणपतीच्या पहिल्या आरतीचा मान आदिवासी बांधवांना दिला. आदिवासी बांधव हे माझ्या कुटुंबातील एक सदस्य असल्याचे ते म्हणाले. रायगड यशोभूमी न्यूज, राजेश बाष्टे, अलिबाग.